चौदा रुपयापासून तर स्टार्ट आहे. ग्लास पण आहे आपल्याकडे. आता एक नवीन डिझाईन काढलाय, लाईफ टाईम पण राहणार. हे सगळ्यात टॉप क्वालिटी आहे.
संपूर्ण डिझाईन बघू शकतो, एवढी ताकद लावली तरी
कस्टमर आपल्यासाठी सेमच असते. एव्हरी डिझाईन मध्ये तुम्हाला साईजेस भेटते, कस्टमाइज करू शकता.
पहिलीच माझी आवडती काढलीस.
सुपर फाईन क्वालिटी. हे ब्लॅक मेटल आहे,
वाणाच्या वस्तू वगैरे सगळे या ठिकाणी उपलब्ध होत्या.
स्वस्त कॉस्टमध्ये पण भेटतो आणि प्लस माझ्याकडे क्वांटिटी पण भेटणार तुम्हाला.
बरोबर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील पांजरपोळ मार्केटमध्ये. आता थोड्याच दिवसामध्ये मकर संक्रांती हा सण येणार आहे, म्हणजे नवीन वर्षाचा पहिला उत्सव. तर कसं मकर संक्रांती म्हटलं तर प्रत्येकाच्याच घरी ऑलमोस्ट हळदी कुंकू वगैरे असते आणि हळदी कुंकू आलं तर त्यामध्ये वाण ही पद्धत असतेच. म्हणजे कसं आलेल्या महिलांना हळदी कुंकूच्या टायमाला ते वाण वगैरे देतात, म्हणजे काही ना काही आपण म्हणजे काही आपण त्याच्यामध्ये देऊ शकतो. तर आपण ज्या शॉपला आज व्हिजिट करणार त्या शॉपचं नाव आहे साई गणेश हँडीक्राफ्ट्स आणि त्यांच्याकडे मेटलचे जे वस्तू असतात किंवा भांडी वगैरे सगळं जे चालू होतात ते फक्त चौदा रुपयापासून चालू होतात. म्हणजे चौदा रुपयापासून आपण पुढे जसं घेऊ तसे त्या ठिकाणी व्हरायटी आणि प्राईस वगैरे त्याच्यावरती डिपेंड आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. म्हणजे चौदा रुपयापासून काय आहे, त्याच्या पुढे जर आपला बजेट जर वाढत असेल, म्हणजे कसं शेवटी प्रत्येकाचं बजेट वेगळा वेगळा असतो, तर तुमच्या बजेटनुसार या ठिकाणी मिळणार. म्हणजे चौदा, वीस, पंचवीस, तीस जे काही पुढे पुढे आपल्याला वाढत जाईल तर मी तुम्हाला जास्तीत जास्त दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. मग ते वस्तू असू दे, त्याचे फायदे असू दे आणि इतर गोष्टी. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आपण या शॉपला व्हिजिट करणार आहे ते म्हणजे साई गणेश हँडीक्राफ्ट्स आणि ही जी सर्वोदय नगरची बिल्डिंग आहे त्याच्यात ग्राउंड फ्लोअरला हे शॉप आहे. इथे जवळचं लोकेशन म्हणजे इथे आपण बघू शकतो समोरच मोठा मंदिर ट्रस्ट म्हणून या ठिकाणी हे मंदिर आहे आणि ही जी लेन आहे ना ती पांजरपोळ म्हणजे फर्स्ट पांजरपोळची गल्ली आहे. या संपूर्ण गल्लीमध्ये या बिल्डिंगच्या ग्राउंड फ्लोअरला हे शॉप आहे जिथे आता आपण चाललोय. तर हे बघा, आता आपण आलो साई गणेश हँडीक्राफ्ट या शॉपमध्ये आणि इथे आपल्यासोबत आहे राहुल. नमस्कार राहुल.
नमस्कार.
हां, यंदा तुझ्याकडे भेट देण्याचं खास कारण म्हणजे मकर संक्रांती.
हो
कसं आता वाण वगैरे द्यायची पद्धत वगैरे असते आणि I hope की तुझ्याकडे यावेळेला बजेटमध्ये काही ना काही नक्कीच असेल. हां, तर किती रुपयापासून चालू होते आता?
हो आहे. चौदा रुपयापासून वाटी स्टार्ट होते, ते पण होलसेलमध्ये तुम्ही बाराच्या वरती घेतलात तर चौदा रुपये.
हां
बघा, हे आम्ही सिस्टम एक काढलं आहे, डब्ल्यू आणि आर लिहिलं आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता डब्ल्यू म्हणजे बाराच्या वरती पीस घेतला.
हां, होलसेलचा रेट आहे तो.
हा, आता स
ओके, आणि तीच जर रिटेलमध्ये घेतली तर?
बाराच्या खालती म्हणजे सहा पीस पण घेतला तर वीस रुपये. हे सिस्टम आहे ना, सगळ्या प्रोडक्ट्सवर लिहून ठेवलं आहे मी.
हां, ओके. ॲक्च्युली हे चांगलं आहे की म्हणजे कसं आहे, येणाऱ्या माणसाला कोणालाही सेम प्राईस लागू शकते.
हा हा
आणि तसं पण वाण म्हटलं तर लोक होलसेलमध्येच घेणार, म्हणजे बारा पीस कमीत कमी घेणारच हळदी कुंकू म्हटलं तर.
बारा. हा, आता काय गर्दी पण असते ना, मग बोलायला पण टाइम नसतो, तर कस्टमर्स काय करतात, डायरेक्ट बघून रेट बघून बोलतात की हे पन्नास पीस काढा, शंभर पीस काढा, तसं.
मग हे हां बरोबर.
हा,
हां, तर त्याच्या पुढे जसं घ्यायचं तसं कसं आहे मग आता पुढे सगळं वेगळं वेगळं?
आता हे बघा, वाटी आहे ना, चौदा रुपयापासून तर स्टार्ट आहे. याच्यामध्ये बघा व्हरायटी आहे, सोळावाली आहे, मग सतरावाली आहे, थोडी क्वालिटी पाहिजे तर ट्वेंटी फायवाली आहे. आता हे बघा, मोठी साईजेसमध्ये पण आहे, एक अठरावाली आहे, हे थोडी क्वालिटीवाली आहे, थर्टी एटवाली आहे, फोर्टीवाली आहे.
आता हे बघा वाटी तर झालं, आता हे लहान लहान लोटे आहेत ना, ते पण लोक वाटण्यासाठी यूज करतात.
ओके
आता थर्टी फोरची आहे आणि हे बघा हे फिफ्टी टूची आहे. आता हे बघा एक ग्लास पण आहे आपल्याकडे, ग्लासचं मॉडेल.
ओके. हां, ॲक्च्युली ह्याचा यूज जास्त देवाऱ्याच्या समोर वगैरे असतो, म्हणजे दूध वगैरे ठेवण्यासाठी वापरतात लोक.
हा हा
मस्त.
आता हे बघा दिव्यांमध्ये पण खूप व्हरायटी आहे. आता हे ट्वेंटी रुपीजपासून स्टार्ट होणार, मग जसं क्वालिटी वाढणार रेट तसं वाढणार. आता हे बघा हे एक बत्तीवाला आहे, तीसवाला आहे.
ओके.
मग हे बघा एक गोलवाला आहे, ह्याच्यामध्ये तेल जास्त राहणार आहे, फॉर्टी फोरचं आहे. हे बघा थोडा क्वालिटीवाला पाहिजे तर हे बघा हे थोडे समयसारखे, हा शाईनवाला आहे, सिक्स्टी सेवनवाला आहे.
हां हां, छान वाटतं समई समईवाला. हां.
मग हे आता एक नवीन डिझाईन काढला आहे, फ्लावरवाला आहे, सत्तरवाला आहे.
ओके, मग आता मला सांग, ही संपूर्ण ते व्हाईट मेटलच आहे ना?
हो, व्हाईट मेटल आहे, जे तुम्हाला माहिती असेल, ब्लॅक ना, हा काळा पण पडणार नाही, वॉशेबल पण असतो.
हां, काळं कधीच नाही पडत. हां, ॲक्च्युली सेम चांदीसारखंच दिसते आणि चांदी चांदी एवढी महाग आहे जी आज परवडू पण शकत नाही, पण हे एवढं स्वस्त आहे जे चांदीपेक्षा जास्त टिकते.
हा सेम चांदीसारखं. नाही नाही, आणि तुमच्याकडे लाईफ टाईम पण राहणार त्याच्यावर.
हां, आणि देणारा माणूस म्हणजे घेणारा माणूस पण वाहनातर्फे घेतला तो खुश होईल, कारण कसं हे सगळ्या ज्या यूज you गोष्टी आहेत ते आपल्या यूजच्याच आहेत. ओके, पुढे काय आपण बघतोय?
हे बघा आता संक्रांती मेन आहे ना, तर हल्दी कुमकुमसाठी पण आयटम्स आहे. थर्टी फाय रुपीजपासून स्टार्ट होणार. याच्यामध्ये बघा बघू शकतात व्हेरायटी. आता हे बघा फॉर्टी टूवाली आहे, मग फॉर्टी टूचा नंतर फॉर्टी फायवाली आहे.
हां
मग जसं तुम्ही क्वालिटी, आता हे फिफ्टी नाईनवाली एक आहे, हे फिफ्टी फायवाला.
हां.
आता हे सगळ्यात टॉप क्वालिटी आहे वन थर्टी. आता हे बघा मोराचा पण बघूया करंडा, याच्यामध्ये तीन सायझेस आहे बघा, तीन खाने असतात.
ओके. अच्छा,
हे वन फॉर्टी रुपीजपासून स्टार्ट होणार. बघा बघू शकता डिझाईन.
नवीन आलंय का हे आता?
हा नवीन आला आहे, तीन साईजमध्ये काढले आहेत.
ओके.
आता हे बघा व्हाईट मेटलमध्ये सगळ्यात माझं ट्रेंडिंग प्रोडक्ट आहे लोटे.
हां
आता हे बघा हे वन फिफ्टी रुपीजपासून स्टार्ट आहे, बघू शकता हेवी आहे.
हां, पण त्याची डिझाईन, हां डिझाईन बघू शकतोय बघा.
हा
हा लोटा ॲक्च्युली छोट्या साईजमधल्या हा बघा, होलसेलने घेतला तर आपण दीडशे रुपये, जर रिटेलने घेतला तर दोनशे तीस रुपये. पण लोट्यावरची आपण संपूर्ण डिझाईन बघू शकतो, एकदम जबरदस्त वाटते.
गणपती बाप्पा आहेत,
हा, गणपती वगैरे सर्व याच्यामध्ये आहे.
याच्यामध्ये तुम्हाला साईजेस पण भेटणार.
हां,
आता ते हेवी वेट झालं, हे आता लाईट वेट आहे. लाईट वेट म्हणजे लाईट आहे बट क्वालिटी आहे, तुम्ही बघू शकतात. प्रेस केला तरी पण नाही दाबणार ते.
अरे हा रे बघ, काहीच नाही होत आहे <laughs> एवढी ताकद लावली तरी.
हा
हे बघा, होलसेल रिटेल सगळ्या ॲक्च्युली गोष्ट ॲक्च्युली सगळ्या जे वस्तूंवरती तू प्राईस the less ना, ते खूप चांगलं केलं आहे.
हा
कारण काय काय ठिकाणी असं असते ना की या गिरायला एक, या गिरायकाला एक रेट सांगितला जातो, ह्याला एक रेट.
आमचा एकच रेट सगळ्यांसाठी, सगळ्या कस्टमर आपल्यासाठी सेमच असतात.
हा, मस्त.
त्याच्यामध्ये पण व्हरायटी आहेत लोट्यांमध्ये. आता हे बघा अखंड दिवा, हे हा हे बघा हे दोनशे पंधराचं आहे.
हा, हे जरा जास्त ट्रेंडिंगला आहे.
आणि हे बघा हे लहान लहान चौरंग आहे, याच्यामध्ये पण सायझेस भेटणार. हे थर्टी फाय रुपीजपासून स्टार्ट होणार, दोन बाय दोन.
हे बघा, पस्तीस रुपये. म्हणजे कसं ह्याचा यूज असं आहे की आपल्या देवाऱ्यामध्ये एवढ्या मूर्ती असतात ना की पूर्ण देवारा भरलेला असतो. अशा वेळेला छोटे छोटे चौरंग असतात, ते आपण तिथे ठेवून त्याच्यावरती देवाला आपण विराजमान करू शकतो. आणि इथे प्रत्येक साईजमध्ये वेगळे वेगळे आहेत.
ह्याच्यापेक्षा मोठे सायझेस पण भेटणार आपल्याकडे.
हां, मला एक सांग की आता इथे जे आपण छोट्या ज्या वस्तू ज्या सगळ्या बघतोय, म्हणजे ही असू दे, ही असू दे किंवा ही असू दे, ह्याच्यामध्ये ही तर छोटी साईज झाली, पण मोठी किती पण भेटून जाईल ना?
मोठे माझ्याकडे दीड फूट बाय दीड फूटपर्यंत आहेत मोठी सायझेस.
ओके, म्हणजे चौरंगाचं म्हणायला गेलं तर.
हां, चौरंग आणि पाटला आहेत बारा, म्हणजे एक फूट बाय दीड फूट.
ओके, म्हणजे हे आपण फक्त मकर संक्रांतीसाठी बघतोय म्हणून आपण हे छोटेवाले पीस दाखवतोय.
हे मग हे डिस्प्ले मी म्हणजे मकर संक्रांती आहे त्याच्यासाठीच ठेवलं इकडे.
हां, आणि हे जे सगळे जे वस्तू आहे ते वर्षाचे बारा महिने तुझ्याकडे अवेलेबल असतात.
हे अवेलेबल स्टॉक फुल असतात आपल्याकडे.
ओके. हां, पुढे.
आता आता हे बघा, हे ते आपण लाईट वेट दिवे बघितलं, यातलं हे थोडं हेवीवाले आहेत. हे बघा, हे हेवीवाले आहे थोडं.
अच्छा, हां हां ते हां, हे बघ दिसायलाच दिसते ते.
हे बघा, हे निरंजन आहे, हे पण खूप चालतात, वन थर्टी फायचं आहे. मग याच्यामध्ये बघा साईजेस आहे, याच्यापेक्षा मोठी साईजेस पण आहे.
हां, हे बघा समई वगैरे आहे. अरे हे काय युनिक आहे काय?
हे हा अगरबत्ती नवीन काढलं आहे, दोन दांडे जाणार आरामात त्याच्यामध्ये.
हां, हे बघा अगरबत्ती स्टँड, हात जोडलेले आहेत आणि इथून वरतून आपण अगरबत्तीची काडी याच्यामध्ये लावू शकतो. हे पहिल्यांदा बघितलं ॲक्च्युली.
हा नवीन आलं आहे.
मस्त. हां, भारी, मस्त. मला सांग की इथे जर कोणाला यायचं असेल तर काय सांगू शकतोस की कसं पोचायचं इकडे?
हे बघा, वेस्टर्न लाईन येणार ना तुम्ही तर चर्नी रोड असतो, आणि सेंट्रल किंवा हार्बरनी येणार तर सँडहर्स्ट रोड असतो. तिकडून भुलेश्वर मार्केट बोलायचं, पांजरापोल पहिली गली विचारायचं कोणाला पण.
ओके, आणि हे जे तुझं शॉप आहे आता साई गणेश हँडीक्राफ्ट, हे दररोज चालू असते की कधी बंद वगैरे असते?
आता जानेवारी जे संक्रांती आहे, आता संडेला पण एवढा कॉल येतात म्हणून आम्ही संडेला पण ओपन ठेवलं आहे. टायमिंग माझं असतं ten A M to seven P M,
अच्छा, सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत, म्हणजे सीझनच्या टायमाला वर पूर्ण ओपन असतो.
सात वाजता. हा सीझन काय पूर्ण चालू असतं, नाहीतर हा
ओके, नाहीतर मग रविवारी बंद असतो. तर आता आपण बघितले ते इकडे होत्या त्या वस्तू बघितल्या आणि आता आपण इथे या सगळ्या थाळी वगैरे बघणार आहेत.
हा थाळी थाळीमध्ये बघा सहा डिझाईन्स आहे, साईजेस आहे. एव्हरी डिझाईनमध्ये तुम्हाला साईजेस भेटणार. हे बघा थर्टी फायचे आहे. मग ह्याच्यामध्ये पण आपण रेट लिहून ठेवलं आहे, म्हणजे जसं साईज आहेत, साईज आहे त्या बघा थोडी मोठी साईज आहे, साडेनऊ इंच.
बरोबर. हां, म्हणजे तू हे सहा काढलेस ते सहा प्रकारचे सहा डिझाईन आहेत आणि तुझ्यामध्ये साईज आहेत या.
हा त्याच्यामध्ये साईजेस आहे.
ओके
आता हे बघा याच्यामध्ये पाच साईजेस आहे. हे बघा मध्ये आता हे थोडा क्वालिटीवाला आहे, हे वन ट्वेंटी फायचं आहे, डबल पॉलिश असते, शाईन.
ओके, म्हणजे एक अजून एक लक्षात आलं की तुझ्याकडे व्हरायटी तर आहेच, प्लस क्वांटिटी पण आहे.
हा क्वांटिटी पण आम्ही minimum three to four hundred piece ठेवतात.
म्हणजे वन टाइम जर कोणी आला तरी तू ते प्रोव्हाइड करू शकतो.
हा
मला हे एक आवडलं की बघ आता ही सेम टाईपची डिझाईनची थाळी आहे, आता ही आवडली कोणाला, जर ह्याच्यापेक्षा मोठी असेल तर ही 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 असे वेगळे वेगळे साईज आहे.
म्हणजे सगळ्यांचा एक बजेट असतो.
बरोबर.
आता कोणाचा शंभर असतो, कोणाचा वन फिफ्टी असतो, सगळ्या प्राईजमध्ये आहेत आपल्याकडे.
हां हां, हे बघा इथे एवढ्या प्रकारचे आहेत. उदाहरणार्थ ही आता समजा ह्याच्यामध्ये मला सर्वात जास्त आवडली ती ही वाली आवडली, कारण बघा शेवटी डिझाईन बिझाईन आहे सगळं मस्त आहे.
ओम आहे, श्री आहे, कलश आहे.
हां, पण हे पण तेवढंच आहे की शेवटी प्रत्येकाची आवड निवड पण वेगळी वेगळी असते.
हा
तर इथे तुम्ही आलात तर सहा प्रकारच्या इथे अशा थाळ्यामध्ये सगळं भेटेल, म्हणजे पूजेसाठी वगैरे पूजेच्या सगळ्या आपण गोष्टीसाठी यूज करू शकतो. आणि इथे साईज पण आहेत आणि व्हरायटी पण आहे. मस्त. मग ह्या पण थाळ्यात ते कधी असे काळ्या बिळे काही टेन्शन नाही.
काय नाही पण असं सेमच आहे मटेरियल, व्हाईट मेटल.
ओके, मस्त.
याच्यामध्ये माझ्याकडे मूर्ती, हत्ती, गाय ते पण सेमच असतं, ते काय नाही पडणार.
अच्छा, म्हणजे तुझ्याकडे ह्या वस्तू पण मिळतात आणि सगळे डेकोरेशनच्या आयटम आणि
हां, आता आपण स्पेशली म्हणजे मकर संक्रांतीचं शूट करतोय.
हां त्याच्यावर जास्त फोकस आहे म्हणून आपण फक्त आता हे दाखवतोय.
हां हां
तर राहुल, तुम्हाला आतापर्यंत जास्तीत जास्त गोष्टी दाखवल्या ज्या मकर संक्रांतीसाठी म्हणजे वाणामध्ये लोक यूज करू शकतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बजेटमध्ये होतं, म्हणजे कसं चौदा रुपयापासून वगैरे.
हां.
तर काय काय लोकांचं असं पण असते की त्यांना एकाच वेळेला एकाच व्यक्तीला भरपूर गोष्टी द्यायच्या असतात आणि त्यांचा बजेट पण थोडासा हाय असतो, म्हणजे असं कॉम्बो वगैरे आपण म्हणू शकतो.
हम्म.
तर अशा वेळेला तुझ्याकडे काय काय ऑप्शन असू शकतो?
हे बघा, आपल्याकडे जे ताट आहे ना, समजा आता साईज आहे, तर हे समजा एक साईज घेतलं तर याच्यामध्ये त्यांच्या बजेट प्रमाणे ना ते लोक ठेवू पाहिजे.
हां, बरोबर.
आता एक दिवा ठेवला, एक पंचपात्रा ठेवला, अगरबत्ती ठेवलं, एक समजा हळदी कुंकुमचं ठेवलं.
हां हां
हे बघा, हे लहान लहान चौरंग ठेवलं, लोटा आहे. म्हणजे कसं आहे ना, तुम्ही कस्टमाइज करू शकता. रेट तर तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांवर लिहिलं आहे. म्हणजे कसं आता याच्यापेक्षा मोठा साईज आहे, क्वालिटी वाईज आहे, मग काय पण ना तुमच्याप्रमाणे कस्टमाइज करू शकता.
हां, ओके. म्हणजे बघा तुम्हाला समजलं ना, म्हणजे आपण एखादी कुठलीही साईज निवडली, त्याच्यामधलं समजा इकडलं चौदा रुपयाचं घेतलं, इकडलं समजा तीस रुपयाचं घेतलं, इकडलं चाळीस रुपयाचं घेतलं, तर इंटू जी अमाऊंट होईल तेवढी इथे आपलं कॉम्बोची थाळी पूर्ण तयार होणार.
हां हां, तयार होणार.
म्हणजे कशी ते आपल्याला एखाद्याला देण्यासाठी पण मस्त वाटेल आणि घेणारा पण तेवढा खुश होईल, कारण कसे
हां, म्हणजे काय भरपूर वस्तू दिसणार ना त्याच्यामध्ये ते.
हां, म्हणजे इन शॉर्ट काय की तुझ्याकडे प्रत्येकाच्या बजेटनुसार इकडे वस्तू उपलब्ध आहेत.
हां, म्हणजे हाय बजेटवाले पण येतात, मीडियमवाले येतात, लो येतात, तर सगळे आयटम्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
मस्त. हां, आणि बघा इथे समोर या ठिकाणी लिहिलेलं आहे, जर तुम्ही होलसेलने जर घेत असाल तर कमीत कमी बारा पीस तुम्हाला या ठिकाणावरून घ्यायला लागणार आहेत. आणि मला एक सांग की सगळ्याची हो सगळी मॅन्युफॅक्चरिंग तुमचीच आहे ना?
हो, आपलीच आहे.
ओके, म्हणजे सगळं तुम्ही स्वतःच बनवतात, त्याच्यामुळे तुमच्याकडे सगळे क्वांटिटी व्हरायटी वगैरे अवेलेबल आहे तुमच्याकडे.
क्वांटिटी अवेलेबल असते.
तर राहुलकडे आतापर्यंत आपण मकर संक्रांतीच्या वाणासाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू वगैरे बघितल्या आणि आता आपण मूर्त्या वगैरे पण बघणार आहे. म्हणजे कसं शेवटी प्रत्येकाच्या घरामध्ये या गोष्टींची गरजही असतेच.
हो
तर तुझ्याकडे पितळच्या आणि व्हाईट मेटल दोन्हीमध्ये पण मूर्ती आहेत काय?
हो, ब्रासची पण आपल्याकडे मूर्ती आहे, व्हाईट मेटलमध्ये आहे आणि ब्लॅक मेटल जे आहेत ना त्याच्यामध्ये पण माझ्याकडे मूर्ती सायझेस आहे, डिझाईन्स आहेत.
ओके, मूर्त्या मला दाखवता कशा थोड्याफार भारीवाल्या?
हे बघा, हे पंचमुखी हनुमान.
अरे भाई, पहिलीच माझी आवडती काढलीस तू. हे बघा या ठिकाणी पंचमुखी हनुमानाची मूर्ती आहे आणि बघू शकतो आपण किती कोरीव मूर्ती आहे ती, खूप सुंदर,
बघा फिनिशिंग फिनिशिंग आहे. हे बघा, दत्त गुरूंची पण मूर्ती आहे, ह्याच्यामध्ये पण सायझेस भेटणार तुम्हाला.
खूप छान. ॲक्च्युली मी आतापर्यंत जेवढ्या जेवढ्या ठिकाणी पाहिल्या ना तेवढ्या तेवढ्या ठिकाणी एक अनुभवलं आहे की छोट्या मूर्ती जेमध्ये जेव्हा रूप आणि कोरीव काम असते ना तेव्हा ती मूर्ती खूप भारी असते.
हे बघा, बालगोपाल.
मस्त.
याच्यामध्ये पण तुम्हाला साईजेस भेटणार.
वा, मस्त. म्हणजे हे कुठला, म्हणजे पितळमध्ये कुठली व्हरायटी आहे ही?
हे पित्तलमध्ये सुपर फाईन क्वालिटी,
अच्छा, म्हणजे त्याच्यामध्ये कोरीव काम वगैरे सगळं असते.
कोरीव काम असतं पूर्ण.
ओके, मग तुझ्याकडे पितळ जे असते ते आता घ्यायला गेलं तर हे मूर्ती वाईज असते की किलो वाईज असते?
हे तुम्ही शॉपकीपर असला, जास्त क्वांटिटी घेतलं तर के जीवर असतं, नाहीतर पीसवर असतं.
अच्छा, म्हणजे तुझ्याकडे ॲक्च्युली बिझनेस करणारे लोक पण तुझ्याकडे जोडले गेलेले आहेत.
हां, माझ्याकडे जास्त शॉपवालेच येतात.
अच्छा, आणि असे काही सणानिमित्त वगैरे?
एका आला तर मी जे पीसवर आहे ते देतो त्यांना.
हां, म्हणजे जर सिंगल पीस पण तुझ्याकडे जर कोणी घ्यायला आलं तर तू देऊ शकतो.
हां, देतात.
ओके, आणि हे कुठलं म्हणालास?
हे ब्लॅक मेटल आहे.
अच्छा, हे बघा, हे ब्लॅक मेटल आहे.
याच्यामध्ये पण आपल्याकडे मूर्ती भेटणार. हे बघा बालाजींची, हे वॉल माउंट आहेत सगळे.
हां, ओके. हा, हे बघा, इथे आपण हँग वगैरे करू शकतो.
हां
मस्त. तर हे बघा, इथे आपण बघू शकतो ना, आपल्याला भरपूर साऱ्या मूर्त्या दिसत आहेत आणि वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये आहेत. आता समजा एखाद्याला गणपतीची मूर्ती आवडली तर ती कुठल्या साईजपर्यंत असू शकते तुमच्याकडे?
हां हे ब्रासमध्ये माझ्याकडे जास्त जास्त दहा इंच असतं आणि व्हाईट मेटलमध्ये दोन फूट तीन फूटपर्यंत असतं.
अच्छा, हा, हे बघा इथे आहेत.
हे बघा, तुम्ही बघू शकता व्हाईट मेटल.
हे बघा, इथे गणपतीची मूर्ती आहे.
आता एक्सच्यापेक्षा पण ब- मोठी मोठी मूर्ती आहे. ते कसं स्टॉक आमचा मेन गोडाऊनमध्ये असतं.
हा, म्हणजे त्या मूर्त्यांचा यूज हॉटेलमध्ये किंवा रिसेप्शन सारख्या ठिकाणी वगैरे होत असतो.
हां, ते बघा, व्हाईट मेटलमध्ये पण खूप व्हरायटी आहे मूर्तीमध्ये.
हा, हे बघा, इथे आपण बघू शकतो व्हाईट मेटलच्या पण वगैरे मूर्ती आहेत.
हां,
याच्यावरती जो नंबर लिहिला आहे त्याची अमाऊंट आहे का ती?
हे प्राइजेस आहेत ते सिंगल पीसचे.
म्हणजे सिंगल पीसची?
क शॉपकीपर असेल, क्वांटिटीमध्ये घेतो तर आम्ही दुसरा प्राईस लावतात.
वा, सुंदर. हे बघा, इथे प्रत्येक मूर्तीच्या इकडे पण ह्यांनी सगळे प्राईस लावले. उदाहरणार्थ बाराशे पन्नास, नऊशे पन्नास, चौदाशे आणि सिंगल मूर्तीचे. आणि जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घेत असाल तर याची प्राईस कमी होऊन जाईल. भारी. आणि इथे बघू शकतो आपण जे समय आहे, हा समय इथे आपण बघू शकतो, याच साईडला पितळचे आहेत आणि या साईडला व्हाईट मेटलचे आहेत.
हे बघा, समय समयमध्ये पण सायझेस आहेत. हा हा,
व्हाईट मेटलचे बघू शकतो बघा, लांब, छोटी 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 पूर्ण स्टेपने तिथपर्यंत ठेवलेले आहेत.
छोटे याच्यापेक्षा पण मोठी सायझेस येतात.
ह्याच्यापेक्षा मोठी असते.
हा,
म्हणजे बेसिकली तुझ्याकडे कितीही साईजमध्ये कुठ किती व्हरायटी, क्वांटिटी, क्वालिटी सगळं तुझ्याकडे अवेलेबल आहे.
साईजमध्ये सगळं सगळं भेटणार.
तर राहुल, मी आता ॲक्च्युली आता इथून निघतोय, पण तू या व्हिडिओमध्ये खूप जास्तीत जास्त गोष्टी दाखवल्या. म्हणजे मी कसं आजपर्यंत तुझ्याकडे भरपूर वेळ आलो आहे, तर म्हटलं की मार्केटमध्ये आलो आहे तर मकर संक्रांतीनिमित्त ऑब्व्हियसली तुझ्याकडे काहीतरी नक्कीच असणार म्हणून मी या ठिकाणी पोहोचलो होतो.
हो.
तर आपली व्हिडिओ बघून जर कोणी इथे जर यायचा विचार करत असेल त्याला तू काय सांगशील?
हे बघा, सग सगळ्यात पहिलं महत्त्वाची गोष्ट आहे की व्हाईट मेटल माझं जे आहे ते ब्लॅक नाही पडत.
हां,
ते म्हणजे कोणाला पण तुम्ही गिफ्ट केलं तर ते पण म्हणजे त्यांना पण आवडणार, टिकणार प्लस आणि स्वस्त कॉस्टमध्ये पण भेटतो आणि प्लस माझ्याकडे क्वांटिटी पण भेटणार तुम्हाला आणि खूप व्हेरायटी पण आहे, म्हणजे सिलेक्ट करायला पण ऑप्शन्स भेटणार तुम्हाला.
टिकून राहणार आहे ते. हां, बरोबर. हां हां, एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न विचारायचा राहिला, समजा कोणाला आवडलं किंवा कोणाचा लांब वगैरे राहत असेल तर डिलिव्हरी वगैरे होते काय?
डिलिव्हरी पण असतात, चार्जेस ॲप्लिकेबल असतात.
ओके, म्हणजे सिंगल पीस असेल तरी पण डिलिव्हरी होईल?
डि सिंगल पीस असू द्या किती पण, म्हणजे ते वेटवर असतं, जेवढा येणार ते मी करणार आहे.
अच्छा, म्हणजे वजना वाईज त्या डिलिव्हरीची अमाऊंट डिसाईड होत असते.
आता जे बाहेरचे शॉपकीपर्स आहेत ते पण माझ्याकडे येतात, ते लोक पण ऑर्डर देतात आणि ट्रान्सपोर्ट तर असतो आपला, ट्रान्सपोर्टमध्ये कार्टून पॅक होऊन जातात.
हां, कारण कसं डिलिव्हरी म्हटलं तर त्या माणसाला एकदा तरी इथे येण्याची गरज असते, म्हणजे काय आहे कसं काय बघण्यासाठी. नंतर त्याला मागवत असेल तर तो डायरेक्ट तुझ्याकडे मागवू शकतो.
हां, ते तर कसं माझा व्हॉट्सॲप असतो, ते व्हॉट्सॲपवर हाय पाठवायचं, पी डी एफ पण असतात आपले.
हां, ठीक आहे, चालेल. Thank you, तू जास्तीत जास्त माहिती दिलीस आणि I hope की व्हिडिओ लोकांना आवडली असेल.
चल येतो, thank you.
Thank you.
तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवते. या व्हिडिओमध्ये आपण व्हिजिट केली होती मुंबईतील पांजरपोळ मार्केटमध्ये असलेल्या साई गणेश हँडीक्राफ्टला, जे पांजरपोळ फर्स्ट लेनमध्ये आहे आणि सर्वोदय नगर या बिल्डिंगच्या ग्राउंड फ्लोअरला आहे. इथे आपण बघितलं होतं, म्हणजे आपण आलो होतो ते खास मकर संक्रांतीसाठी, म्हणजे मकर संक्रांतीसाठी हळदी कुंकूसाठी लागणारे वाणाच्या वस्तू वगैरे सगळे या ठिकाणी उपलब्ध होत्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे फक्त चौदा रुपयापासून उपलब्ध होते आणि ज्याचा जसा बजेट आहे तसं तसं या ठिकाणी पुढे आपण वस्तू घेऊ शकतो. म्हणजे चौदा, वीस, पंचवीस, तीस, पन्नास, शंभर पुढे जेवढे आपल्याला घ्यायचे, जेवढी आपली कॅपॅसिटी आहे, जेवढा आपला बजेट आहे तेवढा आपण या ठिकाणावरून घेऊ शकतो. व्हाईट मेटलचे आपण या ठिकाणी बघितले, ते व्हाईट मेटल असते, ते दिसते चांदीसारखं पण ते कधीच काळं पडत नाही आणि लाईफ टाईम ते आपण ते टिकवू शकतो. आणि त्याच्यामध्ये मूर्त्या, पूजेचे वस्तू किंवा भांडी वगैरे सगळे या ठिकाणी उपलब्ध होतं. डिलिव्हरी वगैरे देतात. जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी नक्कीच प्रयत्न केला. आता हा व्लॉग मी इथेच थांबवत आहे. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.